खरं तर तुम्ही पाहिलं असन, लोकसभेचं इलेक्शन जवळजवळ आता 5 वर्ष पूर्ण झाले. 5 वर्ष पराभव झाला तरी एक मिनटंसुद्धा कार्यकर्त्यांशी, सर्वसामान्य लोकांशी नाळ तुटून न देणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. विरोधकांना दादांच्या विषयी काय बोलायला मुद्दाच भेटाना, मग काहीतरी एकदम चिचूरपणा की उमेदवारी नाही, हे नाही, काय नाही, त्याच्यात काय तथ्य नाही. कालच दादांनी कोल्हापूरमध्ये बाईट देताना डायरेक्ट क्लिअर सांगितलं आहे की महायुतीचे उमेदवार शिवाजीदादाच असतील आणि शिवाजीदादाच असतील. त्याचं कारण असं आहे की बाबा हे इलेक्शन आता लोकसभेचं सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेने ठरवलं आहे की बाबा आता दादांनाच खासदार करायची. म्हणजे दादांना जे दादा खासदार नसताना सुद्धा 5 वर्ष लोकांशी कनेक्टेड असत, लोकांना भेटणं असन, दर रविवारी जनता दरबार असत, दिवसभरातनं कमीत कमी 1000 फोन लोकांचे दादा उचलतात, बोलतात, अडीअडचणीला मदत करतात. आणि माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दादांना जे म्हाडाचं अध्यक्ष केलं आहे त्याचं कारणच ते की बाबा सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, सर्वसामान्याला आधार देणारा नेता म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. म्हणूनच त्यांना म्हाडाचा अध्यक्ष, गोरगरीब जनतेला कसे घरं बनतील, कसं व्यवस्थित हे होईल त्याची काळजी करणारा नेता म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. म्हणूनच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दादांना म्हाडाचा अध्यक्ष केले. आणि विरोधकांना आहे ना दादांच्या विषयी काय चर्चा करायची, काय करायची, काही फरक पडत नाही. आज जी चर्चा ते विनाकारण बावड्या उठवतात ते त्यात काय तथ्य नाही. आज शिवसेना असन, अजितदादांचा गट असन, राष्ट्रवादी BJP असन, हे सर्व लोक आम्ही एकत्र आहे. तिन्ही पक्ष आम्ही एकत्र काम करतोय आणि आम्ही तिघांनी ठरवलं आहे की महायुतीचे उमेदवार निवडून आणायचे. आणि हे ते 8-15 दिवसातच दादांची उमेदवारी फायनलच आहे, उमेदवारी तर फायनलच आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब येईल. त्या हिशोबाने आम्ही तिन्ही पक्ष म्हणून दादा उमेदवार असल्यासारखाच प्रचार करतात ते. आणि मी तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या लोकसभेत दादा चौकार मारतील आणि महाराष्ट्रामध्ये 1-2 नंबर मतांनी विजय होतील. कारण की मी जे बोलतोय, आम्ही सर्वसामान्य ग्राउंड लेवलवर काम करणारे कार्यकर्ते. आज आम्हाला नुसती गावात चर्चा आहे की असं तसं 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 लोक फोन करतात, ते काही टेन्शन नका घेऊ, काय नाही, दादा आणि दादाच खासदार होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.